तर मित्रांनो, ह्या साईडवर आपला आजचा दुसरा दिवस आहे आणि 2 दिवसामध्ये आपलं जे बांधकाम आहे, फाउंडेशनचं जे बांधकाम आहे ते कितपत वरती उचललेलं आपण आहे ते तुम्हाला संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने इथे बांधकाम चालू आहे आणि आता आपण समोरचं जे बांधकाम आहे ते व्यवस्थित वरती उठवलेलं आहे आणि बाकीचे आतले जे पार्टेशन आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दिसून येतील. तर मित्रांनो, इकडे चिखलीची साईड आहे जी गुहागरमध्ये आपली. तर ह्या साईडवर आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला दिसेल की कालच्या दिवसामध्ये आपण जे बांधकाम आहे ते कितपत उठवलं होतं वरती आणि आजच्या दिवसामध्ये आपण कितपत बांधकाम करणार आहोत ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं संपूर्ण दिसून येईल. तर आधी संपूर्ण बघा की काल आपण किती उठवलं होतं, म्हणजे काल एक एक लाईनच होत्या. आता हे दुपारपर्यंत आपण हे एवढं केलेलं आहे. आता दुपारचे 1-1:30 वाजलेले आहेत आणि तुम्हाला संपूर्ण दिसेल की सगळे जे पार्टेशन आहे ते व्यवस्थित पडलेले आहेत. ह्या साईडचा जो धडा आहे तो आधी आपण उठवून घेतला, कारण की त्या साईडला खड्डा होता, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित चालता वगैरे फिरता आलं पाहिजे, त्याच्यामुळे तिकडची साईड उठवली आणि ह्या साईडला आपण आधी चौफेर उठवून घेतोय. मधली फाडणी आहे त्यासाठी आपण सानमोडी पद्धत ठेवलेली आहे. ते सानमोडी ठेवल्याच्या नंतर आतलं बांधकाम आहे ते आपण नंतर करणार आहोत त्याच्यामुळे. तर पुढे आणि दोन्ही कॉर्नर आहेत, दोन्ही आजूबाजूला आहेत लेफ्ट राईटला. तर तुम्हाला संपूर्ण दिसेल की बांधकाम आपण कशा पद्धतीने केलेलं आहे. मी तुम्हाला संपूर्ण फिरून दाखवतोय की आपण बांधकाम म्हणजे खड्ड्यातून कुठपर्यंत आता आपण उठवलं. आता इथे 5 लाईनी लागलेल्या आहेत, तर हे 5 लाईनीचं बांधकाम आता झालेलं आहे आणि ही हाईट आपल्याला शेवट ठेवायची आहे, कारण की त्या साईडला खड्डा आहे आणि या साईडला ही मातीची लेवल आहे, मातीच्यावर 2 फूट. तर मातीच्यावर 2 फूट हे बांधकाम आता आपण करणार आहोत. तर आतल्या फाडण्या पण तुम्हाला सगळ्या दिसतील की कशा पद्धतीने केलेल्या आहेत. मी आता उभा राहून तुम्हाला सगळं संपूर्ण दाखवतोय की कसं आपण केलेलं आहे बांधकाम. तर संपूर्ण तुम्हाला आधी दिसेल, मी दाखवतोच की कशा पद्धतीने आपण हे बांधकाम केलेलं आहे. तर आता मी समोर आलो आहे एंट्रन्सला, म्हणजे हे आता हॉलचा जो पार्टेशन आहे हा तुम्हाला सगळा हॉलचा पार्टेशन दिसेल हा इथला. तर एक स्टेप तो खाली असणार आहे, गॅलरी समोरची आहे ती एक स्टेप खाली असणार आहे. आणि हा जो आपला आहे हा किचनचा पोर्च आहे सगळा. आणि खालचा जो आपण जोत्याची जी हे केली आहे, मांडणी केली आहे ती कशा पद्धतीने केली आहे मी तुम्हाला सगळं कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवलेलं आहे. आणि आता तुम्हाला दिसेल की आपण बांधकामाला पण लवकरात लवकर जोत्याच्या सुरुवात केली आहे. बहुतेक आपला जो हा बांधकाम आहे आतमधलं ते सगळं होणार आहे आजच्या दिवसामध्ये. थोडे काय राहील ते परवाच्याला आपण ते सगळं करणार आहोत. तर तुम्हाला सगळं संपूर्ण दिसून येईल की कशा पद्धतीने आपण हे बांधकाम करतोय जांभ्या दगडामध्ये. आता मी वरतून तुम्हाला दाखवतोय समोरून. तर समोरून हे बांधकाम किती उठलेलं आहे बघा, कारण की खड्ड्याची जी भाग होता, खड्ड्याची जी साईड होती त्या साईडला खूप लाईनी लागल्यात, कारण की वरच्या साईडला एक स्टेप वर होता आणि ही खालची साईड एक स्टेप खाली होती. त्याच्यामुळे पानसालमध्ये घेताना आहे ना ते ह्या इकडचे जे लाईन आहेत ते जास्त लागणार आहेत आणि वरचे आहेत ते कमी लागणार आहेत, असं झालं आहे. इथे तुम्हाला दिसतील लाईनी किती लागलेल्या आहेत, इथे एक्स्ट्रा लाईनी आहेत वरच्यापेक्षा. तर ही इकडची तुम्हाला जोत्याची जी पद्धत आहे ती कशी आहे ती सगळी संपूर्ण दिसून येईल या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं केलेलं आहे. आणि हे 2 BHKचं प्लॅन आहे, त्याच्यामुळे आपल्याला वरती रिंग टाकावीच लागणार आहे, कारण की काय झालं इकडे तुम्हाला सगळं संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीने आपलं इथे काम चालू आहे. आपल्या वरती आहे ना जोत्यावर आपल्याला रिंग टाकावीच लागणार, ती कंपल्सरी आहेच, कारण की ह्या साईडला हे खड्ड्याचा भाग आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला वरती रिंग वगैरे टाकावीच लागणार आहे.
कारण की ह्या साईडला आपण आधी डब्बर वगैरे टाकणार आहोत, म्हणजे आपला जोता आहे तो झाल्याच्या नंतर त्याच्यानंतरच आपण वरचं बांधकाम चालू करणार आहोत आणि रिंग टाकल्याच्या नंतरच. तर आधी तुम्हाला संपूर्ण सगळं दिसेल की कशा पद्धतीने आपलं इथे काम चालू आहे. आणि आता बघा ज्या लाईन मगाच्या वेळी कमी होत्या आता किती वाढलेल्या आहेत बघा. आता म्हणजे आपण पाचव्या लाईनला आलेलो आहोत. हे बघा आता हे पाचवी लाईन आपली झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बांधकाम झालेलं आहे. आता वाजले आहेत 4 ते 4:30 वाजलेले आहेत आणि एवढं आता काय आपण बांधकाम वरती उठवलेलं आहे. आणि आता तुम्हाला लेवल व्यवस्थित दिसेल की आपण कशा पद्धतीने केले. आणि हा हे शेवट आहे, माझी तिथे एक लाईन राहिलेली आहे, पण ही मागची जी साईड आहे तिची लाईन व्यवस्थित वरती उचललेली आहे आपण. ही एक शेवटची जी लाईन आपली आहे जांभ्या दगडाची ती लावायची राहिली, पण आतलं जे बांधकाम आहे ते आपण उद्या संपूर्ण फायनल करणार आहोत. त्याच्यानंतर आपलं बांधकाम सुकल्याच्या नंतर आपण रिंगचं जे प्रोसेस आहे ते लवकरात लवकर चालू करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं आजचं काम झालं आहे आणि सांदमोडी कशी आपण काढलेली आहे तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. तर ही हाईट बघा मित्रांनो किती झाली. आपला जो हा मातीचा आपण जोत्यातून माती जी काढले ते आपल्याला पुरणार नाही आहे, आपल्याला थोडेफार बाहेरून काहीतरी आणावं लागणार आहे. आणि ही सांदमोडी अशी आपण ठेवलेली आहे. तर ते बाहेरून आणल्याच्या नंतर आहे आपलं हे जोत्याचं हे फायनल होणार आहे, कारण की ही माती आहे ती सगळी खड्ड्यामध्ये जाणार आहे आणि हाईट तर खूपच वाढले. आपण जिथून जी माती काढली होती त्या साईडला तर भरपूरच खड्डा झाला या साईडला समोरला. तर तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने इथे काम चालू आहे. समोरची जी लाईन आहे ती आपल्याला भरपूर उठवावी लागली. तुम्हाला दिसेल तिथून आकाशच्या हाईटला म्हणजे आकाशची कंबर आहे त्या हाईटच्या वरतीच ही लाईन आलेली आहे समोरची. तर जो हा मधला पार्टेशन आहे, मधला जो हे आहे तुम्हाला दिसेल या साईडला, हे रूमचं पार्टेशन आहे. 12 बाय 12चा जो रूम आहे त्याचं हे पार्टेशन आहे. आणि इकडचं या साईडला तुम्हाला दिसेल हा पण सेम 12 बाय 12चा दुसरा रूम आहे, तर याचं हे पार्टेशन आहे. तर अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे आणि काम जोरात चालू आहे आपलं. कालच्या दिवसामध्ये आपण कसं उचललेलं होतं, म्हणजे कालच्या दिवसामध्ये समोर आपल्या 3 ते 4 लाईनी झाल्या होत्या आणि मागच्या साईडला आपले एकच सिंगल लाईन फिरली होती. पण आजच्या दिवसामध्ये समोरच्या त्या साईडला 4 मोठ्या लाईनी आपल्या उभ्या झालेल्या आहेत आणि ह्या साईडला तुम्हाला दिसेल इकडे पण 4 मोठ्या लाईनी झालेल्या आहेत. म्हणजे एकूण 5 लाईनी आपण फिरवल्या आहेत. तर 5 लाईनीचं मागच्या साईडला हे बांधकाम आहे आणि पुढे एक्स्ट्रा वाढलेलं आहे, ते मोजून मी तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगेन. तर आधी वरतून दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीने हे आपलं काम आता दिसतंय. तर आता संपूर्ण तुम्हाला बांधकाम आहे ते दिसण्यात येईल की कशा पद्धतीने आपलं हे काम चाललंय किंवा आपण कशा पद्धतीने हे घर बांधणार आहोत. इथे टाकी पण पाण्याची मी आणून ठेवली, कारण की आपल्याला पाण्याची खूप गरज आहे. इथे पाणी खूप आहे पण ते साठा करण्यासाठी आपल्याला टाकीची वगैरे व्यवस्था करावी लागते. तर तुम्हाला संपूर्ण मी खाली जाऊन पण व्यवस्थित दाखवतो की कशा पद्धतीने हे वरनं बांधकाम आपण केलेलं आहे ते दिसतंय. तर इथं तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. आता वरतून दाखवतोय मी, वरती मातीच्या ढिगावर मी उभा राहिलोय कारण की तुम्हाला दिसायला पाहिजे त्यामुळे. तर इकडे जे आपलं बांधकाम आहे एक का 2 दिवसामध्ये आपण हा एवढा मोठा आपण चर आहे म्हणजे चरामधून आपण जो जोता आहे तो वरती काढलेला आहे. 26 बाय 35चा आपला हा घराचा एरिया आहे 26 बाय 35. तर अशा पद्धतीने हे काम इथे चालू आहे. आता मी घरी आलो आहे आणि आत्ताच गाडी वगैरे इथे लावली आणि इथे पण आपलं काम चालूच आहे. म्हणजे आपण जे लोड बेरिंग आपल्याला टाकायची असते त्यासाठी त्या रिंगा वगैरे बनवायच्या असतात, त्यासाठी आपण सगळं स्टील वगैरे सगळं आणून इथे ठेवलेलं आहे. ह्या साईडला तुम्हाला दिसेल इकडे इकडे हे बघा. आणि इथे खडी पण आपण आणून ठेवले आहे. आपलं प्लॅनिंग आहे पुढे काय कसं काय करायचं इथे त्याच्यासाठी. तर ही खडी वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. बाकी सामान इकडेच आपलं असतं जवळपासच. तर त्या साईडला आपण <clears throat> plumbing पण चालू केली होती, म्हणजे आतमध्ये शॉवर वगैरे पण आतमध्ये घरी लावून घेतो आहे मी, गिझर वगैरे, कारण की आता थंडीतून थंड पाण्याने आंघोळ करायला जरा गडबड होते, त्याच्यामुळे जमत नाही. तर इथे पाईपलाईन वगैरे सगळी झाली आहे. कमोड पण बसवून घेतला आहे त्या साईडला, एक नॉर्मलवाला पण भांडा आहे आणि या साईडला बाथरूममध्ये कमोड आपण बसवून घेतला आहे. हे बघा, तर ही अशी इथे प्लंबिंग केलेली आहे. ही आपल्या गाड्यांची शेड आहे. हे सगळं लादी वगैरे वेस्टेज आहे, ते सगळं आपण इथे ठेवलेलं आहे इमर्जन्सीला. आपली बाईक तिथे लावलेली आहे. तर असं काय चाललेलं आहे इथे तुम्हाला दिसेल. आणि स्विमिंग पूलमधलं आपलं पाणी आहे तो सगळं आटलेलं आहे, दिसेल तुम्हाला इथे. आणि गेल्या वर्षी ज्या मिरच्यांची रोपं लावली होती मम्मीने, ती पण तुम्हाला दिसेल की त्यांचे जे सुकलेले काटे आहेत ते उभ्या राहिले तिथे, असं झालेलं आहे. माती आपल्याला खूप यूजला येणार आहे, कारण की माती आपल्याला विकत आणावी लागते, पण ही सगळी वरतून वाहून आले पाण्याच्या मार्फत. आणि ते आपल्या स्विमिंग पूलमध्ये म्हणजे आपला जो तळा आहे त्याच्यात साचले. हे आता सगळे आपण काढून आहे ते आपल्या झाडांना टाकणार आहोत. इथे झाडं पण आपली चांगली मोठे होत आहेत. तिथे समोर गेटच्या समोर तुम्हाला दिसेल दोन कलमाची झाडं इथे लावली आहेत आपण. हे बघा. तर लवकर यायचं होतं खरं प्लॅनिंग माझं, पण उशीर झाला खूप. येऊन काय असं बघता नाहीत व्यवस्थित आजूबाजूला, त्याच्यामुळे. हा जामचं झाड बघा मित्रांनो, मोठा, दोन आहेत त्या साईडला, तिथे एक लावला आहे आणि ह्या साईडला इथे एक आहे. फणसाचं झाड, कोकमी झाड वगैरे सगळं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सगळं दाखवलं आहे व्यवस्थित. हे बघा, तर असं काही इथे चालू आहे. जरा शेंगदाण्यामध्ये जातो शेतात, जरा एक टाळं उपटून आणूया आपण शेंगदाण्याचं. हे बघा, हे आपलंच आहे शेत, आपल्या घराच्या समोरच आहे जवळच. त्यातलं एक आपण घेऊन जाऊया घरी खायला. मला व्यवस्थित बघूया आधी, इथे उपटून ठेवलेत कोणीतरी, आणि येऊया. हे बघा, अशा काही शेंगा त्याला लागलेल्या आहेत. <clears throat> बस झाला एक. तर आता घरी जातो मी. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवर आहे ना अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात कंस्ट्रक्शन रिलेटेड, तर त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.